नमस्कार, मी मनोहर बोंबले, राहणार पुसद. मला गेल्या दोन तीन वर्षापासून मूळव्याध, भगंदर आणि फिशरचा तिन्ही आजाराचा फार त्रास होता. मी अनेक ठिकाणी दाखवले, परंतु त्याबद्दल मला काही रिझल्ट मिळाले नाही. आमचे मित्र जयकुमार भालेकर यांचे भाचे डॉक्टर जिरोनकर पुणे हे एक दिवस मला घरी पाहण्यासाठी आले आणि त्यांनी सांगितलं की तुमचा फिशर खूप वाढलेला आहे आणि तुम्हाला अर्जंटमध्ये ऑपरेशन करावं लागेल. त्यांनी म्हटल्यावर मी म्हटलं कुठं करावं, तर त्यांनी म्हटलं बा अकोल्याला पंकज गुप्ता नावाचे डॉक्टर आहेत आणि ते फिशर, मूळव्याध आणि भगंदर तिन्ही मिळून एक एक एकच वेळेस ऑपरेशन करतात. त्यांच्या सल्ल्यानुसार मी डॉक्टर पंकज गुप्ता अकोला यांच्याकडे गेलो. त्यांनी माझी तपासणी केली आणि लगेच सायंकाळी आठ वाजता ऑपरेशन केले. आज ऑपरेशन करून मला जवळपास दोन महिने झाले. मला शंभर टक्के माझा मूळव्याध, फिशर आणि भगंदर पूर्ण बरा झाला आहे. तेव्हा ज्या कोणाला हा आजाराचा त्रास असेल त्यांनी डॉक्टर पंकज गुप्ताकडे निश्चितच दाखवावे असे माझे मत आहे. नमस्कार.